जरा थांब रे हरी, जाऊ दे घरी, सवय ही कुठली. येऊ द्या पेंद्या सुदामा घरी, घागर ही फुटली. जरा थांब रे हरी, जाऊ दे घरी, सवय ही कुठली. येऊ द्या पेंद्या सुदामा घरी, घागर ही फुटली. आई देवकीचा बाळ नंदा घरी कसा आला, भक्त उद्धारासाठी स्वतः गुराखी तो झाला. आई देवकीचा बाळ नंदा घरी कसा आला, भक्त उद्धारासाठी स्वतः गुराखी तो झाला. गोपाळ गळी त्याची आवडी, संगत ही कुठली. येऊ द्या पेंद्या सुदामा घरी, घागर ही फुटली. जरा थांब रे हरी, जाऊ दे घरी, सवय ही कुठली. येऊ द्या पेंद्या सुदामा घरी, घागर ही फुटली. जाता मथुरे बाजारी, घेऊन दही दूध लोणी, बाई करतील लुटमार, शिळी वाजवितो कोणी. जाता मथुरे बाजारी, घेऊन दही दूध लोणी, बाई करतील लुटमार, शिळी वाजवितो कोणी. कृष्णही येतो मुरली वाजवितो, गौरसही फुटली. येऊ द्या पेंद्या सुदामा घरी, घागरही फुटली. जरा थांब रे हरी, जाऊ दे घरी, सवय ही कुठली. येऊ द्या पेंद्या सुदामा घरी, घागरही फुटली.